नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Trupti Farmer या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज आमच्या गावामध्ये बाळूमामांच्या मेंढ्या आलेल्या आहेत. तर 2 दिवस झाले बाळूमामांच्या मेंढ्यांचा मुक्काम आमच्या गावामध्ये होता. काल रात्री छान असं हरिकीर्तन होतं आणि आज सकाळची 9ची आरती झाल्यानंतर पुढील मुक्कामासाठी बाळूमामांच्या मेंढ्यांची जी पालखी आहे ती पुढे प्रस्थान करणार आहे. तर म्हटलं चला शेतकरी बंधूंना देखील बाळूमामाच्या मेंढ्यांचं आपण दर्शन करून घेऊया. तर बाळूमामांचं दर्शन आम्ही आता या ठिकाणी घेतलेलं आहे. तर चला तुम्हाला पण बाळूमामांचं दर्शन घडवते. बाळूमामाच्या नावानं चांगभलं.
नम शिवाय नम शिवाय बाळूमामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळूमामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळूमामा नम शिवाय. घेतले जाईल. सर्व आदिवासी परिसरातील भाई भक्तांना सूचित करण्यात येते की श्री संत सद्गुरू बाळूमामाची आरती अवघ्या 5 मिनिटात घेतली जाईल. आरतीचा व महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर पालखीकडे यायचा आहे.
तर शेतकरी बंधूंनो, आपलं छान असं बाळूमामांच्या पालखीचं दर्शन झालेलं आहे. तर चला तुम्हाला मी मेंढ्यांचं दर्शन करवते.
बाबा, हे सगळे कोकरे का?
बकरी बकरी कोकरे सांगता येत नाही.
किती कोकरे तरी नाही सांगता येणार.
यातली मोजकी नाही, कुत्री नाही सांगता येत. मोजकी काय ते
लहान लहान पण आहेत बरेच, थोडे मोठे मोठे पण आहेत.
200 200 का 200 आणि 200
हे पहा मंडळी, या बाजूला पण भरपूर म्हणजे प्रत्येकाचं सेक्शन सेक्शन केलेलं आहे त्यांनी, जेणेकरून एकाच ठिकाणी त्यांना चरायला जाता येणार नाही. त्यांनी असा ग्रुप बनवलेला आहे की या बाजूला निम्मा ग्रुप जाईल, त्या बाजूला निम्मा ग्रुप कळप जाईल, ह्या बाजूला निम्मा कळप जाईल, जेणेकरून सगळ्या मेंढ्यांना व्यवस्थित अन्न चारा जो आहे तो खायला मिळेल. शेतकरी बंधूंनो, या मेंढ्यांसोबतच हा शेळ्यांचा कळप पण त्यांच्यासोबतच चारायला असतो. हे पहा, हे बोकड्याचे शिंग बघितले केवढे, याच्यामध्ये बोकडे शेळ्या सगळ्या मिक्स आहे. एका बाजूला शेळ्या बांधलेल्या आहे आणि एका बाजूला मेंढ्यांचा कळप सेपरेट ठेवलेला आहे त्यांनी. बांधायला किती भारी सिस्टम केलेली दावणीसारखी, डायरेक्ट दावा बांधून ह्या कडाची त्या कडाला. भरपूर शेळ्या मोजता नाही येणार आता. करदा पण आहे त्यांचे. शेळ्या बोकडे इतके गरीब आहे, अजिबात अंगावर धावून येत नाही, काहीच नाही. मेंढ्या जवळ जर गेला मेंढ्या लगेच जवळ येतात पुढे हाताला हात लावायला. तर मग ते काही नाही, सगळंच गुतलंय तो. थांब.
गुतलं होतं.
हा, हे काय या जाळीमध्ये इथं तोंड.
पालखीचं आता प्रस्थान झालं का आरतीनंतर, त्याच्यानंतर मेंढ्या ज्या आहेत त्या त्यांच्या जागेवरती चरायला जातील, मस्त चरत चरत जातील ते मुक्कामाच्या ठिकाणी. शिंगा बिंगा किती भारी पान त्यांचे.
शेतकरी बंधूंनो, हा बाळूमामांचा अश्व आहे, घोडा. हे बघा, एकदम पांढरा शुभ्र, एकदम छान मस्त.
चला सर्व सेवेकरी बंधू, बाळूमामाचे मेंढके बंधू, सर्वांनी आरतीसाठी उपस्थित राहायचं आहे. जे आजूबाजूला सेवेकरी मंडळी बसले आहेत असे सुनाय, सर्वांनी आरतीसाठी उपस्थित राहायचं आहे.
नम शिवाय नम शिवाय बाळूमामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळूमामा नम शिवाय. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळू महाराज की जय. विठ्ठल बिरदा जनवान अप्पाल चित्ता जनवान माणिकराया जनवान घोड्याच्या जनवान शेळ्या मेंढ्याच्या जनवान वाईच्या रवाना बाळूमामाच्या नावानं जय जय बाळूमामा.
चला आरती.